नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी शूट करणार आहे संक्रांतचं आणि भरपूर दिवसांपासून माझं चाललेलं की संक्रांतीचं शूट करायचं. संक्रांत पण आता पूर्ण तोंडावर आली आहे, तर त्याच्यामुळं मग म्हणजे जास्त टाईम मला कशाला ह्याला केला, ज्वेलरी करायला गेला, कारण बाहेर ज्वेलरी थोडीशी महाग म्हणजे भेटत होती. तर मी जेव्हा नवीन शिकून आले ना मेकअपचं, त्यावेळेस मी शूट केलेलं संक्रांतचं आणि ते पण माझ्यावरतीच केलेलं. आणि मग तेव्हा पण मी बाहेर जरा चौकशी केलेली ह्याची, तर संक्रांत म्हणजे हलव्याच्या दागिन्यांची, तर तेव्हा पण म्हणजे मला जास्तच कॉस्ट सांगितलेली, 3,500-4,000 अशी. तर त्याच्यामुळे म्हटलं की आपणच करूया. किती 2022ला मी शूट केलेलं, तर ह्यावेळेस मागच्या वर्षी तर मला काही जमलं नाही. 2023ला, सॉरी 24ला, 2023ला शूट केलेलं, 2024ला मला काही जमलं नाही. आणि आता ह्या वर्षी करते, जरा जिजा पण मोठी झाली, थोडा वेळ राहते ती तशी, तर म्हटलं की ह्यावेळी शूट करूया. आणि माझं प्लॅनिंग होतं की ह्याचं शूट करायचं, म्हणजे कपलचं शूट करायचं एक, तर ते करणार होते, पण कपल म्हणजे परत ठरवलं की मग म्हणजे दोन मुलींचं असं करूया. तर तिघींचं ठरवलेलं, पण तिसरी मॉडेल काय मला भेटेना आणि म्हणजे ज्वेलरी पण अशी ज्वेलरीला खूप टाईम गेला, त्यामुळं मी काय कॅन्सल केलं, मग दोघींचंच ठरवलं. खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळं जरा मेकअप करत करतच तुम्हाला तुमच्यासोबत बोलते, कारण आता आणि मला असे मेसेजेस पण खूप येत होते की व्लॉग का येत नाहीत, रोजच येतात. तर ह्याच कारण आहे, कारण माझे एकतर क्लासेस चालू झालेत मेकअपचे आणि क्लासेस मेकअपचे चालू झाल्यात आणि मला जमत नाही दिवसभर. आणि व्लॉग म्हणजे काय टाकायचं ना, कारण तेच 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 टाकून लोकांना बघून तेच कंटाळा येतो. आणि मला दोन दोन मॉडेल करायच्या होत्या, म्हणजे स्वतःवर करायचं नव्हतं, पण ऐन टायमाला कोण तयार पण झालं नसतं. आणि आपल्या इकडं काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का, पोरी मेकअपला तयार होतात मेकअप करायला, पण टाकायला नाही म्हणतात, माझं इन्स्टावर टाकू नका किंवा ह्याच्यावर टाकू नका असं होतं. त्यामुळं आम्ही मेन सोशल मीडियावरती टाकण्यासाठीच शूट करतो आहे, त्यामुळं काय अर्थ नाही ना करून पण असं होते. त्यामुळं मी म्हटलं की जाऊ दे, स्वतःवरच करूया आणि असं तसं जरा स्वतःवर पटपट मेकअप होईल. आणि दोन दोन मॉडेलला हेअरस्टाईल आणि हे म्हटलं तर वेळ लागणार आणि ऑलरेडी वेळ झाला आहे आणि त्यात माझं बाळ लहान, सो त्याच्यामुळं म्हटलं की असू दे, जाऊ दे, स्वतःवरच करूया. तर असं आहे.
तर त्याच्यामुळं आम्हाला एवढे दिवस लागले. तर आता मेकअप करूनच तुम्हाला भेटते. आता काय मेकअपचा काय मी हे करत नाही, व्हिडिओ करत नाही, नाहीतर मग खूप मोठा लांबड्याच्या लांबड्या लचक मला माझा व्हिडिओ होईल. आणि आज मला ते कोलॅबरेशनच्या आज लास्टचं शूट करायचं आहे ते बॅगचं. गाईज, माझा मेकअप डन झाला आहे आणि लॅश लावल्यात हेवीवाल्या, त्यामुळं थोडंसं वेगळं दिसतं आहे तुम्हाला, पण मला सवय आहे.
तर माझी मॉडेलसुद्धा आलेली आणि तिचा पटपट मेकअप केला.
बरोबर.
तिचा काय मी फुल मेकअपचा काय व्हिडिओ घेत बसले नाही, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता. आणि माझ्या मॉडेलचे आईज इतके छान होते ना, म्हणजे प्रत्येक आय मेकअप तिच्या डोळ्यांवर खूप सुंदर दिसत होता. आणि तिचे थोडे बोल्ड आईज केले होते मी, मोठं लायनर लावलं होतं, विंग लायनर लावलेलं आणि थोडंसं स्मोकी इफेक्ट दिलेला आणि स्मोकी आय मेकअप केलेला. तर तिला छान वाटत होते, तिचे डोळे पण मोठे होते, खूप छान वाटत होते तिला. आणि मी पण विंग लायनर लावलेलं, पण मी छोटं विंग लायनर लावलेलं, तिला थोडं बोल्ड लावलेलं. तर तिचा मेकअप कंप्लीट झाला होता, लिपस्टिक वगैरे राहिली होती, लिपस्टिक ब्लश. तर हा होता तिचा मेकअप, ब्लश, लिपस्टिक आणि कॉन्टोरिंग ते राहिलं होतं. बाकीचं मग तिचं झाल्यानंतर माझं जरा कोलॅबरेशनचं शूट द्यायचं होतं जिजाच्या बॅगचं, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ शूट केला. आणि हा व्हिडिओ इतका व्हायरल गेला इन्स्टावरती, 2 मिलियन प्लस व्ह्यूज गेलेत त्याच्यावरती. तर हा व्हिडिओ खूप व्हायरल गेला. सो हा पण ह्याच्यामध्ये टाकते. आणि एक स्त्री काहीही करू शकते हे मला त्या व्हिडिओमधून दाखवायचं होतं. आणि त्याच्यानंतर माझे हेअर्स चाललेले, माझे स्टुडंट करत होते हेअर्स, तर तिनेच हेअरस्टाईल केलेली पूर्ण. आणि माझ्या मॉडेलचीसुद्धा तिनेच हेअरस्टाईल केली होती. तर ही आपली मॉडेल आहे. सगळं कंप्लीट झालं होतं, तर ज्वेलरी वगैरे घातली आणि मला इतकं शूट करता नाही आलं.
शूटला आलो आहे आणि खूपच उशीर झाला आहे आम्हाला यायला. आणि इथं हे कृष्णाच्या मित्राचं लॉन आहे, तर तिथं शूट करायला आलो आहे. आणखी कोण नाही आहे वाटतं इथं. तर असं आहे. आणि सनसेट पण व्हायला लागला आहे. म्हटलं सनसेटच्या आधी म्हटलं थोडंसं फोटोशूट वगैरे करून घेऊया. आणि ही जी ज्वेलरी आहे ना, ही हँडमेड म्हणजे आमचं आम्ही केलेली आहे घरात. ह्या ज्वेलरीला लय कष्ट लागलेले आहेत.
तर म्हटलं सनसेट व्हायच्या आधी फोटोशूट करूया. आत्ता व्हिडिओ बंद केला, कृष्णाच्या मित्राचे काका आलेले विचारायला, तर ते बोलायला आले म्हणून व्हिडिओ थोडासा बंद केला. आणि खूप गडबडीत आवरलं आहे आणि खूपच उशीर झाला आहे. आधी इंडोरचं शूट करायचं म्हटलं, घरातच आम्ही फुलं वगैरे अशा माळा लावून पडद्याला वगैरे तिथं आतमध्येच शूट करायचं म्हटलं, पण आम्हाला खूप म्हणजे खूप उशीर झाला. त्यामुळे म्हटलं आधी आउटडोअरचं शूट करूया, इंडोरचं बघू परत, कारण पहिलं बाहेरचं महत्त्वाचं. त्यामुळं म्हटलं की बाहेरचं आधी करूया आणि झालं. आणि एक सांगायचं मध्ये थांबून राहूनच गेलं. हे जी ज्वेलरी आहे ना, हे कसं म्हणजे वळून केलेलं आहे आणि ह्याला खूप म्हणजे खूप आमचे कष्ट गेलेत, त्यामुळं असं झालेलं. आणि बांगड्यांचं आता पडतंय हे. आणि ते ग्लू म्हणजे आम्ही ग्लूगननं चिटकवलेलं ना, त्याच्यामुळं पडतंय ते. ह्याचा काहीतरी वेगळा ग्लू मिळतोय वाटतं, ह्याचा आता त्यानं निघत नाही, ते आत्ता आम्हाला कळालं. तर त्याच्यामुळं हे पडतायत सारखे तिळगुळ, असे तिळगुळ सारखे पडतायत, निम्मे अर्धे पडलेलेच आहेत. आता शूट करेपर्यंत हे असे पडतील सगळेच. आणि मी मेहंदी काढली बघा गाईज, मस्त माझ्या बहिणीने काढले आणि ही मी काढली. <laughs> मला काय तर असं इतकं पण असं खास काय येत नाही. <laughs> इकडं उडायला लागलं.
बरं, ठीक आहे.
<laughs> येते काय? नको, एवढंच असू दे. <laughs> चालायचं कसं काय?
तुम्ही कुठनं असं ह्याच्यावर चालाय बघणार, हे करणार आहे का? स्टेबल ठेवता येतोय.
तर खूप साऱ्या गोष्टी घालायच्या राहिलेल्या, नेलपेंट लावायचं राहिलेलं, बांगड्या घालायच्या राहिलेल्या, हिरव्या बांगड्या. तर खूप गडबडीत हे शूट केलेलं आणि आवाज थोडासा बिघडला आहे, त्यामुळं थोडंसं समजून घ्या. आणि आम्ही शूटला फोटोग्राफर कोणता सांगितला नव्हता. मी माझ्याच फोनवरती शूट घेत होते आणि सिनेमॅटिकमध्ये छान येत होते व्हिडिओज वगैरे, त्यामुळं मी काय फोटोग्राफर कडून वगैरे शूट करून घेतलं नाही.
आमचं शूट झालं आहे गाईज आणि कृष्णा तिला सोडायला गेलाय मॉडेलला पुढे. आणि आता त्याच्या मागून आता मी जाणार आहे त्याच्यासाठी, सॉरी, त्याची वाट बघत आत्ता थांबली आहे मी. तर तो आधी तिला सोडून येणार आहे, परत मी जाणार आहे. गाईज, आत्तीच्या मुलगीचा बर्थडे आहे, तर आम्ही आमचा पसारा बघा गाईज.
आपणकडे मागचा पसारा दाखव पहिला.
तर आत्तीच्या मुलगीचा बर्थडे आहे, तर आम्ही बर्थडे सेलिब्रेशनला चाललोय. आमच्या ममता दीदीचा बर्थडे. Happy birthday to you, happy birthday to.
फुलं माळा लावल्या ममताला उपयोगी आल्या.
होय, आम्ही डेकोरेशन मी करून आले, मला माहित होतं ना तुम्ही तिथं डेकोरेशन करणार आहे.
तुला आणि सुनीला बोलवलं नाही.
तुला आणि तुझ्या मम्मीला बोलवलं नाही बड्डेला. आमासनी सगळ्यासनी बोलवलंय, तुम्ही दोघं यायचं नाही सा.
दोघांनी बोलवलं नाही रे. आता काय करत आपण?
अरे फलटण फलटण फलटण. आई सगळ्यात माग आमची. तुरु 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 तुरु. अरे शिव, तिकडनं कुठनं पळत या लागलायस? नाच नाचा नाच की. आता नाही नाचणार. आत्ती पेंग विंगत चालायला लागल्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy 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 birthday to you.
अगं, सगळे एकसारखेच कपडे घेतलाय सगळे तुम्ही.
होय, ही बी एकसारखी, ही बी एकसारखी.
माझं बघूनच सगळे घेतात. अगं बाई, भाऊ केक घेऊन आलाय ना?
ऐकू बर बर.
हा माझाच आहे का?
बघू नकोस. गाईज, तर इथं माझं फोटोशूट करायचं होतं म्हणून हे डेकोरेशन केलेलं, पण अनफॉर्च्युनेटली आम्हाला ते पॉसिबल झालं नाही. अगं, बाहेर आउटडोअरचा शूटच करायला गेलो खरं.
बड्डेसाठी वापरले.
बड्डेसाठी त्यांनी वापरलं. बघ, मी माझ्यामुळं जरा डेकोरेशन झालं का नाही?
फक्त लाकडी पाहिजे होता.
बघ, आम्ही ट्रेडिशनल पद्धतीनं वर डेकोरेशन करून ट्रेडिशनल पद्धतीनं फक्त केक तेवढा.
काय? लाकडी काय, फक्त ह्याच्यावर कोटिंग.
होयच की नव सांगत्या.
हा.
लय छान वाटलं.
जरा नाजूक हसती माणसाला.
Speed breaker.
कसली पळाली बघितलंस?
नंबर माझा होता.
सगळ्याच ए, तुमचं काय काम आहे? चला उठा तिथनं.
ते बघ, ते बघ, केसाला.
असलं लावते ते वे.
तुझी पोरगीच तसली आहे. अगं, याला कुंकू लावायचं.
हा, बघा की.
माझ्या भावाला काय तर
हळदीचं
One one more mummy.
तू पण इथं बस, तिघींचा उठतोय.
नाही नाही नाही, आमचा सेपरेटली बड्डे करायचा. ती ती बसली आहे, तिचा बड्डे करायचा नाही आता 17 तारखेला. आईने गाऊन घातलाय, हाफ काढतो. Happy birthday to you. जिजाच्या तोंडावर मेहंदी लावल्या बाई. आईनं लावल्या मेहंदी, परमनंट मेहंदी.
Happy birthday, happy birthday.
होय, जिजाचा happy birthday to you.
Happy birthday.
डोळ्यात गेलं काय तुझ्या? अगं वाळत्या.
साखर डोक्यावर टाकशील. नको आहे ग मला. अगं नको आहे मला.
ड्रेस ड्रेस दाव की मोनी.
गिफ्ट आहे, ए गिफ्ट द्या, गिफ्ट काढा.
मग आम्हाला पाकच वर जाते.
ए, थांब जरा.
चिमूट घे.
कलिंगड आण.
तिला अंगठी पण केली नाही.
खरंच?
अगं बाई, रुपये असला तर आता ती अंगठी तशीच ठेवायची ताटात.
ओ ये.
नाही म्हणते.
मी बाबा.
राहू दे, राहू दे.
पाय पड.
राहू दे.
अंगठी घेतली.
ए, चला आपण.
Thank you बाळा.
चला ए श्वेता, कापू का?
चॉकलेट खा.
ए शिव, नंदिनी या की इकडे बस. हा बरं या. हा करा.
1 2 3 start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mamta, happy birthday to you. अरे तिचा उपवास आहे बाळ.
मेंटल.
आता आत्तीचं उष्ट चार तिला. तू जर आत्तीचं उष्ट खाल्लीस तर तुला केक आणि मिळणार, नाही तर नाही. का ग माझ्या पुरगीला असं करताय का? कसला दंगा ग बाई.
ती पण नुसतं अशी करते.
ओ कसले कसले बघितलीस, तिथे रडायला लागले, दिलं नाही म्हणून, दिला नाही म्हणून. आत्ती बघ.
अजिबात ऐकू येत नाही काय.
इंसान को देखो गाइस.
अजिबात कालवा ऐकू येत नाही.
गाईज, मी दिदे गिफ्ट दाखव. तिकडे ताक आहे.
चव शुद्धतेची, सर्वांच्या आवडीची.
ए बाबा.
ताक. Thank you.
मारा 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 मारा.
ए, सिरियसली काय मारतेस?
ए मया करायला, मया करायला. तिला मार,
त्या मावशीला मार. त्या मावशीला मार.
मार मार तिथं पुरगीला लागल, पुरगीला लागल. मार. जिजा तू मार, जिजा तू मार.
अगं अगं, पोरगीला बघ लागत.
तू मार जिजा, जिजा तू मार. मार तिला, मार. तू मार, तू मार.
हा, चेताला मारलं.